बघा, एक साधी गोष्ट आहे. जर आपण रस्त्यानं चाललो आणि रस्त्यामध्ये जर आपल्याला एखादी वस्तू पडलेली दिसली, महागडी वस्तू, तर ती वस्तू ना आपण पटकन उचलतो. आजूबाजूला बघत नाही, इकडचा तिकडचा विचार करत नाही, ती उचलतो आणि पटकन आपल्या खिशामध्ये घालतो. उदाहरणासाठी म्हणलं तर मोबाईल किंवा त्याच्यापेक्षा जास्त महागड्या वस्तू किंवा पैसे, अशा प्रकारच्या वस्तू रस्त्यानं पडलेल्या असल्या की त्या उचलतो आणि खिशामध्ये घालतो. पण त्या जागेवर एखादी अशी वस्तू पडलेली असली की जी वस्तू आपण इझिली अफोर्ड करू शकतो किंवा म्हणजे इझिली आपण त्या वस्तूला विकत घेऊ शकतो, अशी वस्तू ना आपण उचलत नाही. त्यावेळेस आपले जे विचार असतात ना ते जागे होतात की आपण असा विचार करतो की बाबा नको, कशाला कोण्या वस्तूला हात लावायचं, या वस्तूच्या पाठीमागं काय आहे आपल्याला काय माहीत, काय झालं तर काय सांगावं, अशा प्रकारचे विचार आपल्या डोक्यामध्ये येतात. पण काही लोक ना थोडे डिफरंट असतात. त्यांना किती जरी हलकी वस्तू आणि किती जरी स्वस्त वस्तू रस्त्यावर पडलेली दिसली की ते लोक ती वस्तू उचलणार म्हणजे उचलणार. त्यांचं असं म्हणणं असतं की अरे छोट्या छोट्या गोष्टींना सांभाळायला पाहिजे, घरामध्ये कोणती गोष्ट कधी कामी येईल काय सांगता येत नाही. आणि त्या लोकांसोबत ना कधी ना कधीतरी असे प्रसंग घडतात की त्याच्यानंतर ते लोक पूर्ण आयुष्य ते प्रसंग विसरू शकत नाहीत. आता आज जे आपल्यापाशी जी स्टोरी आलेली आहे ना, ही स्टोरी अशाच टाईपची आहे. आणि ही स्टोरी आलेली आहे अहमदनगर येथून, अहिल्यानगर येथून. तीन मित्र असतात बघा, एकाचं नाव वैभव असतं, एकाचं नाव राकेश असतं आणि एकाचं नाव बालाजी असतं. जो बालाजी असतो ना, त्याचे आईवडील 2-3 दिवसासाठी कोण्यातरी कार्यक्रमाला दुसऱ्या गावी गेलेले असतात आणि बालाजी त्याच्या घरामध्ये एकलाच होता. त्यामुळं बालाजी आपल्या दोन्ही मित्राला फोन करतो आणि त्यांना म्हणतो की अरे यार, मी ना माझ्या घरी एकला आहे, मला कंपनी देण्यासाठी माझ्या सोबतीला तुम्ही येता का? मला रात्रीला थोडी भीती वाटते आणि घर मोकळं सोडायला जमत नाही, घरामध्ये थोड्या किमती किमती वस्तू आहेत, तर तुम्ही येऊ शकता का? आता जो राकेश आणि वैभव आहे ते त्याच्या घरी विचारतात आणि याला म्हणतात की हो, आमच्या घरच्यांनी परमिशन दिलेली आहे, आम्ही तुझ्या घरी येऊ शकतो. आता हे तिघही जण 20-20, 21-21 वर्षाचे होते. आता जर तुम्ही मिडल क्लास फॅमिलीमधून असाल तर तुम्हाला माहीत असेल की बाबा 20-20, 21-21 वर्षामध्ये आपल्या स्वतःच्या मोटरसायकली, बाईक्स नसतात. तसं या तिघा जणांच्या जवळ बाईक नव्हती. पण जो बालाजी होता त्याच्या वडिलाची बाईक घरी राहिलेली होती, कारण की त्याचे वडील कार वगैरे करून बाहेरगावी गेले होते. तर तो बालाजी आहे ना, तो काय करतो, आपल्या वडिलाची बाईक घराच्या बाहेर काढतो आणि त्या दोघा जणांना आणण्यासाठी जातो. आता त्या तिघा जणांचं जे घर होतं ना, ते तीन दिशामध्ये तीन होतं. बालाजीचं घर इथं, राकेशचं घर इथं आणि वैभवचं घर त्या कोपऱ्याला. म्हणजे बालाजी आणि राकेश या दोघांच्या घरामधलं जे अंतर होतं ते 5 किलोमीटरचं होतं आणि राकेश आणि वैभव या दोघा जणांच्या घराच्या अंतराचं जे होतं ना ते 7 किलोमीटरचं होतं. आणि बालाजी आणि वैभव याच्या घराचं जे अंतर होतं ना ते कम्प्लिटली 10 किलोमीटरचं अंतर होतं. म्हणजे डायरेक्ट या कोपऱ्यातलं त्या कोपऱ्यामध्ये आणि त्या कोपऱ्यातलं त्या कोपऱ्यामध्ये. सुरुवातीला ते तिघही जण एकाच जागेवर राहायचे, पण काही कारणामुळं त्यांचे जे घरं आहेत ना ते थोडेसे तुटल्या गेली. ते म्हणतात ना अतिक्रमण वगैरे अशा प्रकारचं, त्याच्यामध्ये यांची घरं ना तुटल्या गेली. त्यामुळे तिघही जणं अलग अलग जाग्यावर जाऊन बसले. त्याच्यामुळे यांची मैत्री पक्की होती, एका जागेवर होते म्हणून. आणि जेव्हा ते अलग अलग झाले त्यावेळेसुद्धा यांची मैत्री पक्कीच होती. तर जो बालाजी आहे ना तो सुरुवातीला राकेशच्या इथं जातो आणि राकेशच्या इथून मग वैभवच्या इथं जातो आणि तिथून मग तिघही जणं इकडं वैभव आपल्या बालाजीच्या घरी येण्यासाठी निघतात. आता जो बालाजी आहे ना तो संध्याकाळी 6च्या दरम्यान निघतो आणि 8च्या दरम्यान तो वैभवच्या घराकडून आपल्या घराकडे निघतो. आता अंतर थोडे जास्त असल्यामुळे तिघही जण बाईकवर बसून मस्त आरामशीर आपल्या त्या रस्त्याने येत होते. रात्रीचा 8चा टाईम होता. जो रस्ता नॉर्मली शहरामधला असतो, थोडेफार लोकं असतात, आजूबाजूच्या कॉलनीमध्ये लोकं रस्त्यावर फिरण्यासाठी येतात, वॉकिंग करतात, थोडाफार ते अंग हलवतात जेवण झाल्याच्या नंतर. तशा प्रकारे रस्ता ते नॉर्मली होता. आणि एक जागा अशी होती की त्या जागेवर लोक खूप खूप जास्त कमी प्रमाणामध्ये होते. तर तिथे यांची मोटरसायकल आली की जो राकेश आहे तो बालाजीला म्हणतो की मोटरसायकल थोडीशी थांबव, मला बाथरूम करायची आहे. तिथं मोटरसायकल थांबवतात आणि तिघही जणं तिथं बाथरूम करतात. बाथरूम करता करता जो वैभव आहे त्याचं लक्ष ना तिथं पडलेल्या एका फुग्यावर जातं. नॉर्मलसा फुगा, तुम्हाला माहीत असेल बघा, त्या फुग्यावर चित्र वगैरे असतात आणि तो फुगा एका काडीवर लावलेला असतो छोट्या मुलांचा, असा एवढा एवढा फुगा असतो. तशा प्रकारचा फुगा रस्त्यावर पडलेला होता आणि त्या फुग्यावर वैभवचं लक्ष जातं. वैभव जातो आणि त्या फुग्याकडे बघतो, अरे बघा ना यार किती भारी फुगा आहे आणि या वातावरणामध्ये किती डेंजरस दिसतोय. बालाजी आणि राकेश तिथं जातात की म्हणतात, हो यार किती डेंजर दिसतोय, याला घ्यावा का सोबत. आता जो राकेश आहे ना तो म्हणतो की नाही नाही, कशाला विनाकारण, अबे अशा वस्तूच्या पाठीमागं लय भयानक भयानक कारणं असतात, या वस्तूच्या पाठीमागं जर एखादं भूत घरामध्ये घुसलं तर करतो काय. आता जो वैभव होता ना त्याला काही या भूतापितावर जास्त गॅरंटी नव्हती. तो म्हणला की काय काय येड्यासारखा बोलतोय यार, हा जमाना कोणता आहे काय आहे, एका फुग्यामागं भूत कुठून येणार आहे. तो पटकर फुगा उचलतो आणि गाडीवर जाऊन बसतो. मग हे तिघंजणं गाडीवर बसतात, बालाजीच्या घरी येतात, दरवाजा वगैरे उघडतात, घरामध्ये जातात. आता येतानीच ते जेवून आले होते वैभवच्या घरून, कारण की वैभवच्या घरी वैभवने सांगितलं होतं की बाबा बालाजीच्या घरचे बाहेर गेलेले आहेत आणि त्याच्या सोबतीला आम्ही त्याच्या घरी झोपण्यासाठी जातोय. त्यामुळे जो बालाजी आहे तो तिथं जेवून वगैरे सगळे तिथूनच निघले होते. आले मस्त रूममध्ये गेले, तर सगळं घर मोकळं असल्याच्या नंतर त्या तिघा जणांचा जो धिंगाणा होता ना तो थोडा वेळ चालला. 11-12 वाजेपर्यंत त्या तिघा जणांचा धिंगाणा चालला. 11-12 वाजता ते तिघेजण थकले आणि झोपण्याच्या तयारीमध्ये लागले. झोपले तर सकाळी 3 वाजता जो राकेश आहे ना त्याच्या कानावर एक आवाज येतो. गिलास वगैरे स्टीलचं भांडं असताना ते खाली पडलेलं, जोरात आवाज येतो. जसं की तुमच्यासोबत झाला असेल बघा, तुम्ही झोपलेले असता आणि अचानक भांड्याचा आवाज येतो आणि तुम्ही दचकता आणि उठता. तशा प्रकारे त्या राकेशसोबत झालं. तो दचकला आणि दचकर उठला. उठल्याच्या नंतर आजूबाजूला बघतो तर ते जे त्याचा मित्र वैभव, बालाजी त्याच्या दोन्ही साईडला दोन झोपलेले होते आणि समोर दरवाजापाशी बसलं तर दरवाजाच्या चौकटीमध्ये ते एक फुगा होता त्याचा, ते आणलेला वैभवने उचलून तिथं पडलेला. आता जो राकेश होता ना तो विचार करतो की वैभवने हा फुगा तर खुर्चीवर ठेवला होता हॉलमध्ये, हा फुगा इथं आला कसा काय. नंतर याला वाटलं की हां आला असेल, आणला असेल त्यानं आणि ते ठेवला असेल. राकेश पलंगाच्या खाली उतरतो, तो फुगा उचलतो आणि त्या हॉलमध्ये असा फेकून देतो नॉर्मली आणि किचन रूममध्ये जातो. बघतो तर किचन रूममध्ये एक मांजर असते, काळीभोर मांजर असते. बरोबर त्याला अंधारामध्ये दिसतसुद्धा नाही. त्या मांजराचे डोळे थोडे थोडे प्रकाशामध्ये चमकत असतात. तो किचन रूममधलं लाईट टाकतो, बघतो तर मांजर होती आणि त्या किचन रूमच्या वट्यावर अशी फिरू लागली. तर मग राकेशला कळालं की बाबा या मांजरीमुळं आपल्या घरामध्ये तो गिलास पडला आहे आणि त्याच आवाजाने मी दचकून उठलो, कारण की खाली ग्लास पडलेला होता. तो तो ग्लास उचलतो आणि तो ग्लास हांड्यामध्ये बुडवून त्या ग्लासाने पाणी पितो. पाणी पिल्याच्यानंतर तो ग्लास पुन्हा त्या किचन रूमच्या एका वट्ट्याच्या कोपऱ्यामध्ये ठेवतो. तो जो वट्टा असतो त्या एका कोपऱ्यामध्ये ठेवतो आणि पुन्हा जाऊन आपल्या जागेवर झोपी जातो. आता हा झोपण्याचा प्रयत्न करतो पण याला झोप येत नाही. 3चा टाईम सकाळच्या, खूप 15 ते 20 मिनिटं हा झोपण्याचा प्रयत्न करतो, आपले डोळे बंद करतो आणि झोपण्याचा प्रयत्न करतो, पण याच्या डोक्यामध्ये अचित्र विचित्र विचार यायला लागतात. त्या फुग्याचे विचार, त्या मांजराचे विचार, त्या ग्लासाचे विचार आणि असे विचार की ते विचार यांना कधी केले पण नाहीत, अशा प्रकारचे विचार याच्या डोक्यामध्ये यायला लागले. आणि त्यातल्या त्यात अचानकच याच्या अंगाला घाम सुटायला लागला. राकेश आपला घाम असा पुसायला लागला डोळे बंद करूनच, कारण की त्या रूममध्ये ना असं वातावरण झालं होतं जसं की दमट वातावरण कसं असतं तशा प्रकारे. वरचा फॅन चालू, फॅनचा वारं भरभर लागतंय तरीसुद्धा याला घाम सुटतंय, याला काही सुधरत नाही नेमकं आपल्यासोबत व्हायलंय काय म्हणून. हा परत उठतो आणि त्या पलंगावर झोपल्या जागेवर आपण बसतो ना तशा प्रकारे तो बसतो. बसल्याच्या नंतर पुन्हा आजूबाजूला बघतो, खिडकी उघडी होती, वरचा पंखा चालू होता, लाईट बंद होता, याचे दोन्ही मित्र आरामशीर झोपलेले होते. पुन्हा याच्या कानावर आवाज येतो काहीतरी पडल्याचा आणि तो पुन्हा त्याच जाग्यावरच बसलेला असतो. आवाज आला तेव्हा तो सहज असा तिकडे बघतो आणि याच्या डोक्यामध्ये येतं की हां तिथे एक मांजर आहे, ते मांजर पाडत असेल. पण याला असं वाटतं की आता आपल्याला तहान लागली आहे. हा पलंगावरून खाली उतरतो, जसा सुरुवातीच्या वेळेस गेला होता तशाच पद्धतीनं तो जातो. रूममध्ये गेल्याच्या नंतर त्या किचन रूममध्ये याला त्या मांजरीचे फक्त दोन डोळे दिसतात. रूमचा लाईट टाकतो, जातो, बघतो तर तोच ग्लास खाली पडलेला असतो. तोच ग्लास उचलतो, त्याच ग्लासाने भांड्यामधलं पाणी घेतो, पितो आणि तोच ग्लास त्याच जागेवर उघडा घालतो ज्या जागेवर यानं सुरुवातीला उघडा घातला होता. आणि येतो आणि पुन्हा झोपी जातो. पुन्हा 10-15 मिनटं झोपण्याचा प्रयत्न करतो पण याला झोप येत नाही. पुन्हा याच्यासोबत तसंच व्हायला लागतं. वरून वारं चालू, त्या रूमची खिडकी चालू, तरीसुद्धा याला घाम यायला लागला. याला असं फील व्हायला लागले आता या रूममधलं दमट वातावरण झालेलं आहे, जसं पहिलं फील होऊ लागलं तसं. आणि असा घाम पुसतोय डोळे बंद करूनच आणि पुन्हा असा उठून बसला, डोळे उघडणारच की याला पुन्हा आवाज आला ते ग्लास पडण्याचा. हा पुन्हा त्या आवाजाकडे बघतो, याला माहीत असतं की मांजर आहे, ते ग्लास पाडतच असेल. हा परत थोडा वेळ विचार करतो, 1-2 मिनिटांनंतर याला असं वाटतं की पुन्हा मला तहान लागली आहे. हा परत खाली उतरतो, परत रूममध्ये जातो, जसं 2 वेळेस पाणी पिलं तसंच पाणी पितो, तोच ग्लास खाली पडलेला होता तोच ग्लास उचलतो, बुडवतो, पितो आणि तो ग्लास त्या जाग्यावर ठेवतो. पण यावेळेस तेव्हा तो ग्लास त्या जागेवर ठेवतो ना, त्यावेळेस याच्या डोक्यामध्ये येतं की आपण या पावन घंट्यामध्ये 3 वेळेस एकच काम केलं आहे.
उठलो, पडलेला ग्लास उचलला, पाणी पिलं आणि हा ग्लास इथंच ठेवला आहे. आणि वारंवार तीच फील, तीच सिच्युएशन माझ्या डोळ्यासमोर येते कशी, असा याने विचार केला. हा कटकट आपले डोळे असे चोळतो, इकडे तिकडे अशी मान हलवतो, थोडासा असं हात अंग झटकतो. याला वाटतं की आपल्या स्वप्न वगैरे तर नाही ना पडलं. आणि त्या किचन रूममधले टोटल लाईटं टाकून देतो. किचन रूमच्या जवळ असलेल्या ज्या हॉलमध्ये जातो आणि त्याच्यामधले सुद्धा लाईटं टाकतो. आणि परत किचन रूममध्ये येऊन सगळं बघतो की बाबा व्यवस्थितशीर आहे की नाही. आता ती जी मांजर आहे ना, ती मांजर त्या किचन वट्याहून चलत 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 त्याच्या साईडनं अशी जाते, फ्रीजवर जाते, फ्रीजवरून उडी खाते आणि त्या हॉलमध्ये जाते. आता याला ना त्या पूर्ण याच्यामध्ये ती एक मांजर होती, ती थोडी डिफरंट याला वाटली. तो त्या मांजरीच्या पाठीमागं हॉलमध्ये गेला आणि हॉलमध्ये इकडे तिकडे बघितलं तर ती मांजर एक सोफा होता, त्या सोफ्यावर गेली आणि त्या फुग्याला असं असं घेऊन अशी बसली आणि याच्याकडे बघून असं ते अलग प्रकारे असं ना म्याव अशा प्रकारे ते लाडानं मांजर म्यावकून करते, तशा प्रकारे तिनं आवाज केला. त्या फुग्याकडे पाहिल्याच्या नंतर त्याच्यावरचे जे स्माइली चिन्ह होतं त्याला बघून याची फाटली आणि याच्या डोक्यामध्ये विचार आला की मी जेव्हा सुरुवातीला उठलो होतो त्यावेळेस हा फुगा माझ्या चौकटीमध्ये होता, ज्या रूममध्ये आम्ही झोपलेलो होतो. ते फुगा मी उचलला आणि त्या हॉलमध्ये असा फेकून दिला होता. तर तो फुगा तशा हिशोबानं हॉलमध्ये खाली पडायला पाहिजे, मग तो फुगा सोफ्यावर गेला कसा, याला तो प्रश्न. आता हा आपल्या रूममध्ये येतो, आपल्या दोन्ही मित्रांना उठवतो, त्याचे दोन्ही मित्र उठतात आणि हा ना त्यांना सांगतो की भाई माझ्यासोबत ना एक गोष्ट तीनदा घडली आहे, मी तीनदा जाऊन पाणी पिले एका घंट्यामध्ये, 3 वाजल्यापासून आता 3:45 वाजतायत. याच्या दोन मित्र म्हणतात की पागल बिगल झाला काय तू, असं काहीच नसतंय. आणि तो म्हणतो की बघ तुझ्या घरातली जी काळी मांजर आहे ना ती त्या फुग्यापाशी जाऊन बसली आहे. आता जो बालाजी आहे तो राकेशला म्हणतो, ए काळी मांजर, अबे दूरदूरपर्यंत माझ्या घरामध्ये कोणती काळी मांजर नाही आहे, मांजरच येत नाही माझ्या घरामध्ये, तू काळी मांजर कोणती आणायला. हा म्हणतो अरे तुझ्या किचन रूममध्ये कित्येक वेळ झाली ती मांजर इकडे तिकडे फिरतीये आणि लास्टला जेव्हा मी पाहिलं ना तेव्हा ती फुग्यापाशी जाऊन बसली आहे. माझं खोटं वाटत असेल ना, चल चल बघ हॉलमध्ये आत्ता पण त्या सोफ्यावर त्या फुग्यासोबत बसलेली आहे. मग तो राकेश बालाजी आणि वैभवला उठवतो, आपल्यासोबत नेतो आणि हॉलमध्ये जाऊन बघतात तर तो फुगा ना तिथं खाली पडलेला असतो नॉर्मली. आता इथून जसा फेकलेला असतो ना तशा प्रकारे कसा पडतो तिथं, तशा प्रकारे ते फुगा खाली त्या हॉलमध्ये पडलेला असतो. आणि मग हे जे बालाजी आणि वैभव आहे ते राकेशकडे असे पाहतात आणि त्याला म्हणतात की तू 100% पागल झाला आहेस आणि आमची झोप आता खराब करू नको, चुपचाप चाल आणि झोपीच आहे, असं काही नाही, कुठे काळी मांजर आणि कुठे तुझा फुगा, हे फुगा इथं खाली पलट आहे. आता जो वैभव आहे ना तो फुग्याला याला शिव्या देत देत ना लात मारतो, तो फुगा असा वर जातो आणि फटकर असा फुटतो, वर जाऊन असा फडेलकर फुटतो आणि दचकतो. हा जो राकेश आणि बालाजी तो दचकतो, पण वैभव दचकत नाही. याला माहीत होतं की ते फुटणार बिटणार आहे लात मारल्याच्या नंतर म्हणून. तर तिथं झाल्याच्या नंतर रागारागामध्ये दोघेजण रूममध्ये येतात, त्यालाही आणतात आणि झोपी घालतात. 4 वाजलेले असतात कम्प्लिटली सकाळचे. आणि परत 10-15 मिनिटांमध्ये त्या दोघा जणांना झोप लागते अलगदपणे, पण याला झोप लागत नाही. 10-15 मिनटं हा सुरुवातीसारखाच आपली झोप करण्याचा प्रयत्न करतो, पण झोप लागत नाही आहे, काही नाही. आणि नंतर पुन्हा त्याला तशी सिच्युएशन, घाम फुटतोय, वारं दमट वातावरण, इकडे तिकडे बघतो, कोणीच नसते, दोघंजण असं झोपलेले असतात. आणि याच्या कानावर पुन्हा एक आवाज येतो, पण यावेळेस आवाज ग्लासाचा नसतो, यावेळेस आवाज असतो ते फुगा फुटण्याचा, तेवढ्या स्पीडमध्ये. मग ह्या आपल्या दोन्ही मित्राला असं हलवण्याचा प्रयत्न करतो, ए ए ए आवाज का आला बघा ना. याचे दोन्ही मित्र याला इग्नोर करतात की जाय ना रे बाबा, डोकं खाऊ नको तू आमचं. हा पलंगाच्या खाली पुन्हा उतरतो, हॉलमध्ये जातो जिथून आवाज आला तिथं, आणि लाईट टाकण्यासाठी तो बोर्डाकडे हात असा लांबवतो. तर याचं लक्ष ना थोडंसं समोर पडतं. आता रूममध्ये थोडा थोडा प्रकाश होता नॉर्मली. तर ते जे फुगा आहे ना, त्या फुग्यावर असा क्लिअरली कुठला तरी प्रकाश पडू लागला, जसं की खिडकी मिडकीमधून येतो ना तो चंद्राबिंद्राचा प्रकाश, तसा प्रकाश. आणि असं वाटू लागलं की तो फुगा कुणीतरी हातामध्ये धरून बसलेला आहे आणि त्याच्या पाठीमागे एक काळी आकृती आहे जी की छाताडा एवढी उंच आहे. आता जो राकेश होता त्याचं जे उंची होती ते 5.5-6 फुटाची उंची होती आणि जे समोर होते ना ती आकृती ती अशी वाटत होती की बाबा याच्या छाती इतकी असेल, म्हणजे 4.5, 5, 4.75 फुटाची ती आकृती होती. आणि त्याने तो फुगा हातामध्ये घेतला आहे असा, ती पूर्ण त्या अंधारामध्ये याला आकृतीसारखं दिसतं आणि ते फुगा स्टेबल एका जागेवर आहे. तो खटकर लाईट टाकतो, जसा तो फुगा तिथं होता ना तो खाली पडतो आणि तो फुगा खाली पडला की याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की तो फुगा तर मगाशी वैभवने फोडला होता. मग तो फुगा आला कसा काय आणि ती आकृती आली कशी काय? याचे जे खालचे पाय आहेत ना, तळपाय, त्याच्या तळपायाखाली सुद्धा घाम आला होता. खालची फरशी पूर्णपणे वली झाली होती. आणि जो तो फुगा आहे ना, तो फुगा जसा खाली पडला ना, नॉर्मली असा आडवा पडतो, बरोबर आहे, त्या फुगा असा डायरेक्ट त्याच्या बुडावर उभा होता. इकडचं तिकडचा वारा लागतोय, तो फुगा असा झुकतोय, पुन्हा उभा होतोय, इकडं झुकतोय, पुन्हा उभा होतोय. आणि ह्या त्या फुग्याकडे बघतोय ना, एक सारखा उभा त्याच्याकडं. ह्याच्या डोक्यामध्ये ते प्रश्न, ती आकृती, तो फुगा फुटलेला असून परत वापस कसा आला आणि तो खाली पडला आहे, उभा आहे. 1 किंवा 2 मिनिट तो राकेश त्या फुग्याच्या समोर उभा होता आणि तो फुगा अचानक पुन्हा फुटतो आणि हा तचकर दचकतो. दचकल्याच्या नंतर आजूबाजूला बघतो तर सकाळचे 6 वाजलेले असतात. टाईमाचं याला समजतच नाही. आणि तो दचकतो का माहिती आहे? याच्या डोळ्यासमोर तर तो फुगा फुटलेला असतो, पण हा दचकतो या कारणामुळं की जो बालाजी आणि वैभव आहे ना, तो याच्या दोन्ही साईडला दोन्ही उभे राहून याला हलव हलव दचकतात. आणि ते दोघंजण याला म्हणतात की अबे किती झोपतोय आणि झोपतोय पण तू असा कसा, झोपेमध्ये चालण्याची सवय आहे का तुला?
याला पूर्ण घाम सुटलेला राकेशला. त्याच्या पायाखालची जी फरशी आहे ती पूर्ण घामानाशी, पायाचा जो मळ असतो ना लागलेला, घाम इतका फुटला होता की त्याच्या पायाचा मळाचे वगळ त्याच्या पायाच्या बाजूला निघले होते त्या फरशीवर. इतके भयानक वगळ निघले होते. आणि जसं यानं पाहिलं याच्या अंगाला पूर्ण घाम गिम सुटलेला, रूममध्ये आणतात, पलंगावर बसवतात. अरे भाई काय झालं तुला, चलण्याची सवय आहे आम्हाला माहीतच नाही, तू उद्या येऊ नको इथं, उद्या गेला गेला कुठं तर काय करायचं आहे. राकेश म्हणतो भाई मला चलण्याची सवय नाही आहे, तो जो फुगा आहे ना त्या फुग्यामागं काहीतरी आलं, मी तुम्हाला तो फुगा उचलतानाच म्हणलो होतो घेऊ नका म्हणून. हे म्हणतात काय बडबड करायला काय आलं आहे. मग राकेश त्या दोघा जणांना सांगतो की मी जेव्हा हॉलमध्ये गेलो, 4 वाजले होते, हॉलमध्ये गेलो आणि बघितलं तर एक काळी आकृती त्या फुग्याला घेऊन उभी होती. असं वाटत होतं की ते पोरगं आहे, कमीत कमी 9 ते 10 वर्षाचं, हातामध्ये घेऊन तो फुगा. आणि नंतर मी लाईट टाकला, त्यावेळेस तो फुगा खाली जमिनीवर पडला त्या फरशीवर आणि तो एक सारखा असा उभा राहिला. आणि जेव्हा तो फुटला त्यावेळेस तर तुम्हीच मला उठवलं आणि मी त्या जाग्यावर होतो. मला कळालं नाही काय झालं ते, पण मला पक्कं माहिती आहे मी 4 वाजता त्या जाग्यावर गेलो होतो. हे म्हणतात की कमाल आहे बाई तुझी, तू पागल आहेस, तुझ्या गोळ्या बिळ्या चालू आहेत का? ही गोष्ट जेव्हा राकेशच्या आईवडिलांना सांगितली, राकेशच्या आईवडील म्हणतात की असे तर काय प्रॉब्लेम नाही आहे, पण काय सांगावं कसं झालं काय झालं यांचं याला माहिती नाही आहे. त्यामुळं मी सुरुवातीला म्हणलं की काही लोकांसोबत असे प्रसंग घडतात छोट्या छोट्या गोष्टीनं की ते प्रसंग ते आयुष्यभर विसरू शकत नाहीत. आणि ते प्रसंग ना लोकांना खरेसुद्धा वाटत नाहीत, लोकांना ते थोडे खोटे खोटे वाटतात की या काय बी फेकते, काय बी म्हणतंय. आणि बऱ्याच मला एक कमेंट तशा येतात की हे तू फेकतो स्टोऱ्या अशा करतो. भाई मला त्या स्टोऱ्या येतात ना, मी त्या प्रकारे सांगतो तुम्हाला. मी जर स्वतःहून स्टोरी बनवली ना ती पटकन ओळखू येते. जसं की पाठीमागं मी एक स्टोरी बनवली होती, त्याचा एक भाग यायचा राहिलेला आहे, ती मी स्वतः बनवलेली स्टोरी आहे, ती मला कोणी सेंड केलेली नाही आहे. ती गावाची, गावामधले ते मृतदेह, ते काळजं वगैरे, ती मी स्वतः बनवलेली स्टोरी आहे. पण अशा टाईपच्या मी बनवत नाही स्टोऱ्या, मला येतात आणि ज्यांनी तशा पद्धतीनं मला पाठवल्या येतात मी त्याच पद्धतीनं समोर सांगतो त्या स्टोऱ्या. आणि हे पण सांगतो की मनोरंजन म्हणून बघा, डिस्क्रिप्शन वाचत जा ना, अरे डोकं असल्यासारखं काहीतरी लॉजिकल कमेंट करत जा. काही फेकतो, असा फेकतो, तसा फेकतो, काय फालतूगिरी लावली यार. आता ओके ठीक आहे, सोडा त्या लोकांना. तुम्हाला जर स्टोरी आवडत असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्यापाशी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, ज्यावर तुम्हाला सोपं पडेल त्यावर तुमची स्टोरी तुम्ही मला शेअर करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.